कापडाच्या तुकड्यावर काढलेलं चित्र म्हणजे पट्टचित्र. ओरिसा राज्यातील पारंपरिक चित्रशैली म्हणजे पट्टचित्र. ही चित्रशैली श्री जगन्नाथपुरीच्या मंदिर परंपराशी जोडलेली आहे. अतिप्राचीन असलेल्या या कला प्रकाराची जपणूक आजही इथले कलाकार करतायत. याची सुरुवात बाराव्या शतकात झाली असं मानलं जातं. भगवान जगन्नाथ, भगवान विष्णूचे अवतार, रामायण हे पट्टचित्र संस्कृतीच्या सुरुवातीपासूनच प्रेरणास्थान होते. पट्टचित्र मुख्यतः पौराणिक कथा, धार्मिक दंतकथा आणि लोककथा यांच्याशी संबंधित आहे. चित्रकार पारंपरिक पद्धतीनं पट्टचित्र कॅनव्हास तयार करतात. नैसर्गिक रंगांचा वापर, आकर्षक रंगसंगती, अलंकारिक नक्षीकाम आणि मनुष्याकृती रेखाटण्याची पारंपरिक पद्धत, आकर्षक सजावट या चित्रशैलीची वैशिष्ट्ये आहेत. याच चित्रशैलीचं अनुकरण करत वराडकर हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय कट्टा इथं इयत्ता नववीत शिकणाऱ्या श्रेया समीर चांदरकरनं रामनवमीच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लाचं भव्य पट्टचित्र रेखाटलंय. पाच फूट लांबी आणि तीन फूट रुंदी असलेलं हे चित्र रेखाटण्यासाठी तिला पाच दिवसांचा कालावधी लागलाय. या चित्रात रामलल्लांचं मोहक रूप, सुंदर अलंकरण, आकर्षक रंगसंगती पाहून साक्षात अयोध्येतील रामलल्लांच्या दर्शनाची अनुभूती मिळते. कलाकृती पाहणारेही थक्क होऊन जात आहेत.
यापूर्वी श्रेया चांदेरकरनं दोऱ्यांपासून तयार केलेल्या छत्रपती शिवरायांच्या कलाकृतीला जगभरातून कौतुकाची थाप मिळाली. तिनं बनवलेल्या रामलल्लांच्या पट्टचित्राचं देखील विविध माध्यमातून कौतुक होतंय.